सध्या राज्यामध्ये पावसाने चांगला जोर धरला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्याने तर रौद्ररूप धारण केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दरवर्षी पावसाळ्यात अनेक घटना घडत असतात. कुठे अपघात होत असतात तर काही गावे पावसाने आणि वादळी वाऱ्याने अगदी उद्ध्वस्त होऊन जात असतात. या सगळ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत असतात. अगदी सोसाट्याचा वादळी वारा असला तरी कामानिमित्त घराबाहेर निघणं अनेकदा अनिवार्य होऊन जातं. अशा वेळेस जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. रेड अलर्ट असल्यास घराबाहेर पडण्याची बंदीच असते, परंतु तरीही काही माणसं हा धोका पत्करून घराबाहेर पडतात आणि आपला जीव गमावत असतात. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ प्रचंड गाजतोय. तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, एका गावातील रस्त्यावर रहदारी दिसते. पावसाचं चिन्ह असून वादळी वारा वाहताना दिसतोय. सोसाट्याचा वारा सुटल्याने अचानक एक छप्पर वाऱ्याच्या वेगाने येऊन एका माणसावर कोसळणार इतक्यात तो माणूस सावध होतो आणि बाजूला सरकतो. फक्त एका सेकंदाच्या सावधगिरीमुळे या व्यक्तीचे प्राण वाचले असं म्हणायला काही हरकत नाही. वाऱ्याच्या वेगाने कोसळलेलं छप्पर एका दुचाकीवरून येऊन कोसळतं. आजूबाजूची माणसं सतर्क होऊन वेळीच तेथून पळ काढतात. हा व्हिडिओ viral होताच नेटकऱ्यांनी यावर कमेंट्सचा वर्षाव करताना पाहायला मिळत आहेत. एका नेटकऱ्याने कमेंट्स करताना म्हटलंय, भावाची नजर खूप तीक्ष्ण आहे म्हणून भाऊ वाचला. तर दुसऱ्यानं म्हटलंय, भाऊ नशीबवान आहे, नाहीतर आज काय झालं असतं. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि आता तो प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करायला नक्की विसरू नका आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.